आपल्यासोबत महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे जायंट किलर नेते आहेत sangamnerचे आमदार amol khatal. अमोलजी, तुमचं स्वागत आहे. जायंट किलर म्हणून सगळ्यात पहिलं नाव तुमचं महाराष्ट्रात घेतलं गेलं या निवडणुकीत, कारण की तुम्ही balasaheb thorat यांचा पराभव केला जो अनपेक्षित होता. थोरातांना तुम्ही कसं हरवलं?
नाही, sangamnerकरांना अपेक्षित होता, फक्त महाराष्ट्रातील जनतेला तो अनपेक्षित होता, कारण यापूर्वी जो एक आभासी चेहरा निर्माण केला गेला होता, त्यामुळे sangamnerबाबत जे स्थानिक लोक होते, स्थानिक मतदार होते, हे ज्या विवंचनेत ज्या त्रासात होते हे फक्त sangamnerकरांना माहिती होतं. त्यामुळं माझी निवडणूक ही जनतेने हातात घेतली होती. जनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झाली होती आणि युवकांचा प्रचंड मला प्रतिसाद मिळाला, लाडक्या बहिणींचा प्रतिसाद मिळाला व sangamnerमध्ये जी दहशत दादागिरी होती याच्यावरती आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून काम करत होतो. जनतेला विश्वास देत होतो. कुठं अन्याय झाल्यानंतर, अत्याचार झाल्यानंतर त्या लोकांना जाऊन आम्ही भेटत होतो, त्यांच्या पाठीमागे उभे राहत होतो. त्यामुळे जनतेने सुद्धा आमच्यावरती कुठंतरी विश्वास टाकला होता. त्यामुळे निश्चितच याच्या निवडणुकीमध्ये मला त्याचा फायदा झाला.
अ, अगोदर असं होतं की सुजय विखे तिथे निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, सुजय विखेंचं नाव चर्चेत होतं, पण ऐनवेळी तुमचं नाव समोर आलं. काही आधीपासून तुमचं प्लॅनिंग सुरू होतं?
नाही, यामध्ये प्लॅनिंग वगैरे तर काही नव्हतं, परंतु सुजयदादा विखे पाटलांच्या मागं ज्यावेळेस त्यांचा दक्षिणेत पराभव झाल्यानंतर दादांना थोडा वेळ भेटल्यानंतर आम्ही वारंवार तरुण युवक दादांच्या मागे लागलो होतो, दादा आमच्याकडे लक्ष द्या, sangamnerकडे लक्ष द्या. तर दादा आम्हाला मग लक्ष द्यायला लागल्यानंतर आमचे एक तळेगाव भागातील डॉक्टर होते, त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला आम्ही दादांना इन्व्हाइट केलं, दादा तुम्ही या त्या कार्यक्रमासाठी. दादा त्या कार्यक्रमाला आल्यानंतर युवकांनी मोठ्या प्रतिसाद दिला. त्यानंतर त्याच सभेमध्ये दुसऱ्या भागातील लोकांनी मागणी केली की दादा तुम्ही आमच्याकडे आले पाहिजे. त्या सभेला गेलो, पहिलीचं रेकॉर्ड दुसरीने मोडलं, दुसरीचं रेकॉर्ड तिसरीने मोडलं, सर रेकॉर्ड मोडत आमच्या सर्व सभा झाल्या. आणि आमची माझी व्यक्तिगत स्वतःची आणि आमच्या सर्व महायुतीच्या लोकांची मागणी होती का sangamnerमध्ये बाळासाहेब थोरातांचा जर पराभव करायचा तर सुजय विखे पाटीलच उमेदवार लागतील. मग त्या दृष्टीने आम्ही दादांना खूप आग्रह केल्यानंतर दादा त्या प्रोसेसमध्ये आले. परंतु ज्यावेळेस जागा वाटपाचा विषय आला त्यावेळेस ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आली. मग शिवसेनेच्या वाट्याला आल्यानंतर मला शेवटच्या दिवशी अठ्ठावीस तारखेला रात्री दहा वाजता माझी उमेदवारी शिवसेनेच्या वतीने जाहीर झाली. त्यामुळे निश्चितच विखे पाटलांनी, शिंदे साहेबांनी माझ्यासाठी हे केलं आणि त्यांनी जो विश्वास टाकला होता तर माझं कामाच्या माध्यमातून आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आला. थोडं नाराज झालं, मी स्वतः नाराज होतो का सुजयदादा असता पाहिजे असताना मला उमेदवारी करायची वेळ आली, पण आमच्या कार्यकर्त्यांनी व जनतेने जो निराधार केला होता sangamnerमध्ये परिवर्तन करायचं आहे, त्या परिवर्तनाचं आम्ही ज्या गावागावात फिरलो होतो, जनतेत बघितलं होतं, त्यामुळे एक मला आत्मविश्वास होता का उमेदवारीच्या माध्यमातून आपण इथं परिवर्तन करू शकतो.
विखेंचा किती मोठा रोल आहे एकूणच या निवडणुकीत किंवा थोरांच्या थोरातांच्या पराभवाच्या मागे?
नाही, याच्यामध्ये तर मी असं म्हणल का विखे परिवाराचंच खूप मोठं योगदान आहे. कारण आज उमेदवारी देताना सुद्धा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, त्यावेळेस काही नाराज झालेले आमचेच महायुतीचे पदाधिकारी होते, त्यांना सुद्धा समजावण्याचं काम विखे पाटलांनी केलं. माझ्या बरोबर माझ्यासाठी सभा दिल्या, माझ्या प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी मला साथ दिली. कारण जर विखे पाटलांनी साथ दिली नसती तर आज sangamner मध्ये चित्र बी वेगळं असतं. आणि शिंदे साहेबांशी त्यांनी माझ्यासाठी आग्रह धरला, मला उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी आग्रह धरला. त्यामुळं या sangamner च्या मी तर ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी सांगितलं का माझ्या विजयाचं श्रेय माझ्या sangamner तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला देईल. त्याचबरोबर विखे पाटील बरोबर सुजयदादा विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि शालिनीताई विखे पाटील असतील, यांनी एक त्यांच्या कुटुंबातील सदस्यासारखं मला जीव लावला.
जयश्री थोरातांबद्दल वक्तव्य झालं, त्यानंतर जाळपोळ झाली होती, अगदी गाड्या जाळल्या होत्या, कुठेतरी निवडणूक त्या घटनेनंतर फिरली अशी चर्चा, असं काही झालं का?
नाही, ती घटना जी घडली ना ते वक्तव्य दुर्दैवी होतं. असं वक्तव्य कुणीच कुठल्याही महिलेविषयी मुलीविषयी आलं नाही पाहिजे. परंतु त्यावेळेस जे बोलून गेले त्या वक्तव्याचा आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर स्वतः सुजयदादा विखे पाटील असतील, आम्ही असू, सर्वांनी निषेध केला होता. आणि ज्यावेळेस पुढं चालू झालं तर त्या गावाच्या लगत चार रस्ते आहेत तिथं, म्हणजे माझं तर मत असं आहे का त्यावेळेस जरी ते स्टेटमेंट आलं नसतं तरी तो पूर्वनियोजित एक कटाचा भाग होता. सुजय विखे पाटील असेल, मी असेल, आमचा संदीप देशमुख असेल सरपंच, ज्याची गाडी जाळल्या गेली तिथं आमच्यावरती हमला होणार आहे असं आम्हाला खात्रीलायक नंतर कळालं. त्यामुळं त्याचा ते फायदा घेण्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. गावाला गाडी जाळली, महिलांना आमच्या गाडीतून बाहेर काढून हे केलं, गाड्यांच्या काचा फोडल्या, त्यांनी वातावरण वेगळ्या पद्धतीने तापवण्याचा प्रयत्न केला. त्याचा एक राजकीय फायदा कसा घेता येईल या दृष्टीने त्यांनी केलं. परंतु sangamner ची जनता ऑलरेडी यांना वैतागली होती, यांच्या दहशतीला कंटाळली होती. त्या दिवशी महाराष्ट्राने यांचा खरा चेहरा पाहिला, यांच्या भावाचा चेहरा पाहिला, यांच्या पीएचा चेहरा पाहिला, यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांचे पेट्रोलचे कॅन भरताना फुटेज ज्यावेळेस आमच्या sangamner मध्ये सोशल मीडियावरती फिरले त्यानंतरच आमच्या बी लक्षात आलं का ही ज्या पद्धतीने ते त्या संधी संधी म्हणता येईल त्यांच्यासाठी ती संधी होती, आमच्यासाठी ते एक आव्हान होतं, चॅलेंज होतं. का आम्हाला त्यावेळेस वाटलं होतं की ही निवडणुकीचा टर्न फिरला आहे, परंतु दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सगळ्या जनतेला कळालं, माझ्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. ज्या महिलेने माझ्यावर गुन्हा दाखल केला त्या महिलेला मी आजपर्यंत बघितलेलं सुद्धा नाही. फक्त सुजय विखे पाटील उमेदवार नाही झाले तर amol khatal उमेदवार आहे, हे उमेदवार येऊ नये म्हणून माझ्यावरती खोटा विनयभंगाचा सुद्धा गुन्हा दाखल झाला. हो, निश्चितच जनतेला एक माझ्या बाबतीत जे मला लोक ओळखतात त्यांना माहिती होतं, माझं चारित्र्य माहिती होतं, त्यामुळे लोकांना ती एक चीड निर्माण झाली का विनाकारण मला खोट्या केसेसमध्ये त्याचा सुद्धा एक मला फायदा झाला.
विजय मिरवणुकीत आपण पाहिलं की ती जाळलेली जी गाडी होती ती सुद्धा तुम्ही घेऊन विजय मिरवणूक काढली होती, ती गाडी सांभाळून ठेवली होती की काय होतं त्या गाडीचं?
नाही, आता त्यावेळेस तर विजयाच्या दिवशी निकालाच्या दिवशी तर सकाळपासून मी लक्ष देऊन होतो. मी तर पंधरा फेरीनंतर आतमध्ये गेलो. मी कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांबरोबर बसून मताच्या आकड्यावर पाहत होतो, पण माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळं पहिल्या फेरीपासून तर एकवीस फेरीपर्यंत मीच पुढं होतो. माझं लीड मी कुठंच लीड कमी जादा झालं पण मी फेरीत पुढं जाऊन नाही दिलं. त्यामुळं कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता का वीस पंचवीस हजाराच्या पुढे युवक त्यावेळेस रस्त्यावर आले होते. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात sangamner मध्ये एवढे तरुण कधीच आले नव्हते, ते निकालाच्या वेळेस आले. आणि त्यावेळेस आता ती नंतर मी बघितलं का ती गाडी आली होती, त्यामुळं ती गाडी जाळणं ती गाडीची काय अवस्था केली होती हे सुद्धा त्या तरुणांना, युवकांना वाटलं का ती घेऊन आलं पाहिजे, त्यावेळेस त्यांनी ती आणली होती.
नगर जिल्ह्यात अनेक दिग्गजांना धक्के बसले. थोरात, गडाख, अगदी तिकडे घुले अपक्ष उभे होते त्यांनाही धक्का बसला, ढाकणे उभे होते त्यांना धक्का बसला, थोरातांना तुम्ही हरवलं. काय वाटतं, नगर जिल्ह्याचं राजकारण कुठेतरी या निवडणुकीनंतर बदलणार आहे का? नवीन चेहरे आलेत, नवीन नेते आलेत आणि जे काही प्रस्थापित होते त्यांना पराभवाचे धक्के बसले.
नाही, निश्चितच आता येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून मागील अडीच वर्षामध्ये फक्त विकासाचे कामं झाले. या विकासाचे कामं करताना ज्या पद्धतीने योजना केंद्राच्या राज्याच्या आल्या त्या राबवल्या गेल्या, त्यामुळं आम्हाला सर्व महाराष्ट्रातच आज ते चित्र निर्माण झालं, नुसतं अहिल्यानगर जिल्ह्यापुरतं नाही बोलता येणार. तर त्यामुळं लोकांनी स्वीकारलं आणि आम्हाला भविष्यात सुद्धा नगर जिल्ह्यामध्ये विखे पाटील पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये जो निधी दिला होता, भरीव निधी दिला, जे लोकांचे कामं अडून ठेवले होते प्रत्येक तालुक्यामध्ये, जसं sangamner मध्ये असेल, नेवासामध्ये असेल किंवा अजून बाकीच्या तालुक्यामध्ये सामान्य जनतेचे कामं अडलेले होते, ते विखे पाटील जनता दरबाराच्या माध्यमातून ते कामं मार्गी लागल्यामुळं जनतेचा पुन्हा विश्वास वाढला होता. पण त्यामुळं लोकांनी या प्रस्थापितांना घरी बसवण्याचा निर्णय घेतला.
नगर जिल्ह्यातले दोन्ही आमदार शिवसेनेचे, तुम्ही भाजपमधून शिवसेनेत गेले आणि आमदार झालात. पुढचं पाच वर्षाचं राजकारण कसं राहणार आहे? कारण की तुमचा मूळ पक्ष वेगळा होता, तुम्ही आमदार वेगळ्या पक्षातून झालात, आता कार्यकर्ते असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, कसं सगळं सांभाळणार आहात?
नाही, आता महायुतीचा घटक म्हणूनच आम्ही त्यावेळेस हे काम करत होतो. लोकसभा निवडणुकीमध्ये मी भाजपचा विधानसभा प्रमुख होतो, परंतु लोखंडे साहेब जे उमेदवार होते त्यांच्यासाठी दिवस रात्र आम्ही फिरलो, कारण आमची नाळ ही जनतेबरोबर ठेवायची, आपल्या ज्या सरकारच्या योजना आहेत ह्या जनतेपर्यंत पोहोचवायच्या. त्यामुळे मला असं वाटत नाही का भविष्यामध्ये मी काल भाजपमध्ये होतो ना आज शिवसेनेत आलो म्हणून काही वेगळं होईल. उलटं माझं तर असं आहे का या सगळ्यांच्या समन्वयातून आम्ही येणारी नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यामध्ये महायुतीचा झेंडा फडकू. कालच माझ्या एक काँग्रेसची ग्रामपंचायत होती, काँग्रेसच्या ताब्यात असलेली ग्रामपंचायतीमध्ये माझा म्हणजे आमच्या महायुतीचा सरपंच कालच झाला आहे sangamner मध्ये.
पण वरिष्ठ समजा नाराज झाले भविष्यात तर तुमचं असं कुठेतरी
नाही, आज तर हे बघा, वरिष्ठ ज्यावेळेस नाराज होतील त्यावेळेस माझ्यासारखा लहान कार्यकर्ता त्याच्यामध्ये मध्यस्थीचा प्रयत्न करेल का आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना आज सेनेचा उमेदवार, त्यामुळं आज फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेब माझ्या पक्षाचे नेते आहेत, आमचे नेते आहेत, गटनेते आहेत, त्यामुळं विखे पाटील आहेत, यांच्याबरोबर काम करताना मला वाटत नाही, कारण जनतेने जो मॅन्डेट दिला आहे, जनतेने जे दृष्टीने तुम्हाला सत्ता दिली, त्यामुळे मला वाटत नाही का भविष्यात असा काही प्रश्न निर्माण होऊन जरी झाला तरी त्यावेळेसच्या नुसार आज मी शिवसेनेचा आमदार आहे, त्यामुळं मी शिवसेनेचा घटक म्हणूनच राहील.
अगदी शेवटचा प्रश्न की sangamner म्हटलं की थोरात हे नाव घेतलं जायचं, पण आता sangamner मध्ये खताळ हे नाव येणार आहे. काय चॅलेंजेस आहेत sangamner सारख्या भागाचे आमदार, थोरातांनंतरचे आमदार, काय चॅलेंजेस sangamner साठी?
नाही, चॅलेंज तसे खूप आहेत, कारण चाळीस वर्ष जो काही विकास झाला नाही, विकासाच्या नावाखाली जो काही भ्रष्टाचार झाला, विकास यांच्या कुटुंबापुरता झाला, त्यामुळं जे काही आज वाड्या वस्त्यांना रस्ते नाही आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. आज सुद्धा टँकरनी पाणी sangamner मध्ये सुरू आहे. महिला सकाळी सकाळी ज्यावेळेस मी प्रचारासाठी जातो त्यावेळेस महिलांच्या डोक्यावर हंडा राहायचा, ते बघताना कुठेतरी वेदना होत होती. माझे कार्यकर्ते सांगायचे, भाऊ आपल्याला हंडा भरेल, हंडा गेला, पण ते त्यांना तो आनंद राहायचा का एक शगुन चांगला आता. परंतु मला त्यावेळेस वेदना व्हायच्या का अरे आज आपल्या या लाडक्या बहिणी महिलांना आज शिंदे साहेबांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या, अजितदादाच्या माध्यमातून आपण महिलांचा सन्मान करतोय, मोफत शिक्षण देतोय मुलींना, एस टी प्रवासात सवलत देतो, प्रत्येक ठिकाणी देतो. पण आज त्या महिला भगिनी ज्यावेळेस तो हंडा घेऊन जायचा त्यावेळेस कुठेतरी वेदना व्हायच्या. तर माझा प्रयत्न राहणार आहे का माझ्या तालुक्यामध्ये जो पाण्याचा प्रश्न गेला चाळीस वर्षापासून प्रलंबित आहे, हा पाण्याचा प्रश्न सोडवणं, sangamner मध्ये ज्या महिला भगिनी सुरक्षित नाही आहेत त्यांना सुरक्षित करणं, आज युवकांसाठी जो बेरोजगाराची प्रश्न आहे आज रोजगार तिथं आणण्यासाठी मला प्रयत्न करायचा. त्यामुळं चॅलेंज जरी असलं तरी मला खात्री आहे, मला विश्वास आहे का माझे नेते फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा विखे पाटील हे मला निधीसाठी कमी पडून देणार नाही. आत्ताच शिंदे साहेबांना मी भेटलो, साहेब एकदम म्हणजे आनंदित. आज साहेबांना सुद्धा माझ्याबद्दल अभिमान वाटतो का,
तुम्हाला महाराष्ट्राचाच अभिमान आहे, कारण की जायंट किलर थोरातांना हरवणं सोपं नव्हतं.
त्यामुळंच साहेबांना मी विनंती केली, म्हणजे मी दोन दिवसापूर्वी भेटलो होतो त्यावेळेस हीच विनंती केली होती, साहेब आता मला मोठा संघर्ष तिथं आहे, मला निधीच्या बाबतीत तुम्हाला जे काही मी शब्द दिले ते साहेबांनी मला आता शिंदे साहेबांनी सांगितलं, फडणवीस साहेबांनी सांगितलं का अजिबात निधीसाठी तू काळजी करू नको, तुला कुठल्याही प्रकारचा निधी मी कमी पडून देणार नाही. आता उद्या शपथ घेतल्यानंतर माझं पहिलं काम राहील माझ्या गावचा पाण्याचा जो तालुक्याचा मतदारसंघाचा प्रश्न आहे त्या संदर्भात मी दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पत्र देऊन माझ्या कामाचा श्रीगणेशा सुरू करतो.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत amol khatal होते, ज्यांनी balasaheb thorat यांचा sangamner मध्ये पराभव केला. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय जाधवसह मी अश्विन महाजन, Lokmat, मुंबई.